लोकनेते माजी आमदार जनार्दन देवराम पाटील, आमदार वस्ती, मौजे मातुलठाण, नगरसूल शिवार, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी हा रस्ता अनेक वर्षापासून पूर्णपणे फुटून गेल्याने एस टी महामंडळ तसेच शेतकरी बांधवांच्या शेतीचा माल बाहेर मार्केटकडे नेण्या आणण्यासाठी मोठा प्रा त्रास सहन करावा लागतो. ही परिस्थिती आमदार वस्ती, मौजे बल्हेगाव, मातुलठाण, नगरसूलकडे, लाल्या बाबाच्या मंदिरापासून कडे नगरसूलकडे सरकारी दवाखान्यामार्गे नगरसूल आठवडे बाजारकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाणारा हा रस्ता संपूर्णपणे खड्डेमय झाल्याने, चाळणी मोठ्या प्रमाणात, साईड पट्ट्या नादुरुस्त असल्याने या परिसरातील सर्व रहिवासी वर्गांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे.